पावभाजी ही कोणाला नाही आवडत. पावभाजीचं नाव घेतलं तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही भाजी आहे. तर ही पावभाजी एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता एकदम साध्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. तर सगळ्यात आधी इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे वटाणा, गाजर, बटाटो, बीट, शिमला आणि थोडीशी फ्लावरसुद्धा इथे घेतलेली आहे. तर बीट आवर्जून घाला, बीटामुळे पावभाजीला खूप छान असा रंग येतो, त्यामुळे नक्की घाला. आता हे सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि कुकरला याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी घालू नका, कमी पाणी घालायचं आहे आणि छान अशा या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर एक दहा मिनटं मी शिजवून घेतलेल्या आहेत या भाज्या. तर हे पहा, अशा पद्धतीने या सर्व भाज्या शिजलेल्या आहेत, छान अशा वाफलेल्या आहेत. तर आता आपण याला चांगल्या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर नक्की त्याचा वापर करा आणि चांगल्या या भाज्या आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली पावभाजी ही खूप छान अगदी टेस्टी बनते. ज्या पद्धतीने आपण बाहेरची पावभाजी खातो अगदी तशीच ही भाजी बनून तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने याला किती सुंदर आणि छान असा रंग आलेला आहे, कारण आपण यामध्ये बीट घातलेला आहे. बीटामुळे खूप छान असा रंग येतो. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. अद्रक लसूण घालायचं आहे. अद्रक लसूण हा छान आपल्याला कमी गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. हे पहा, अशा पद्धतीने छान असं याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. शक्य होईल तेवढा कांद्याला बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यामुळे पावभाजीला खूप छान असं टेक्स्चर येतं आणि टेस्टसुद्धा येते. आता कांदा हलकासा रंग बदलेपर्यंत याला परतायचा आहे. आता यामध्ये लगेच आपण लाल तिखट, हळद आणि पावभाजी मसाला घालणार आहोत. तर मी एक एक चमचा घातलेला आहे पावभाजी मसाला आणि हे सुद्धा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, हे कलरचं आहे, जास्त असं तिखट नाही आहे. यामुळे भाजीला खूप छान असा रंग येतो, त्यामुळे नक्की घाला. आता याला दोन ते तीन मिनटं छान असं परतवायचं आणि टोमॅटो घालायचा आहे. तर बारीक कट केलेला मी इथे टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर परतला जातो, छान असं मॅश होतो, त्यामुळे यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे.
आता याला छान असं परतलं की यामध्ये आपण थोडंसं बटर घालणार आहोत. बटर घातल्यामुळे पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. आणि थोडंसं अर्ध इथे मी लिंबूसुद्धा पिळून घातलेला आहे, लिंबूसुद्धा नक्की घाला, यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आपण बाहेर खातो ना अगदी तशीच ही भाजी बनवून तयार होते. आता हे छान सगळं मिश्रण परतलं की यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता याला परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं कमी गॅसवरती मस्त हा पूर्ण मसाला परतून घ्यायचा आहे. घाई अजिबात करायची नाहीये, त्यामुळे भाजीला चव चांगली येते कमी गॅसवरती परतल्यामुळे. आता यामध्ये सगळ्या उकडलेल्या भाज्या आपण ॲड करणार आहोत. हे पहा, मस्त याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे. सगळं एकदम मस्त असं या भाजीला आपण मिक्स करून घेणार आहोत. सगळीकडून छान अशी हलवून घ्यायची आहे आणि एक दहा मिनिटासाठी याला छान अशी आपण उकळी काढून घेणार आहोत. याला झाकून वगैरे ठेवायची काहीच गरज नाही आहे. तर हे पहा किती सुंदर आपल्या भाजीला रंग आलेला आहे. आता वरून कोथिंबीर घालायची आहे. मस्त आपली अगदी हॉटेल स्टाईल पावभाजी बनवून तयार आहे. तर मी इथे पावसुद्धा छान असे बटर लावून भाजून घेतलेले आहेत. तर मंडळी, तयार झालेली आहे आपली घरच्या घरी अगदी हॉटेल स्टाईल पावभाजी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही हा आपला व्हिडिओ जर फेसबुकवरून पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया.